नमस्कार, झुंजार कट्ट्यामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण माण तालुक्यातील विरकरवाडी या गावातील शिवाजी जावेर म्हणजेच उर्फ बापू यांच्या आपण भारतीय सैन्य दलाच्या सेवानिवृत्त बद्दल काही अनुभवाचे बोल जाणून घेणार आहोत. तर बघूयात बापू आज आपल्याला काय सांगतात त्यांच्या अनुभवाचे बोल.
मी अ, शिवाजी जावीर, सैन्य दलात म- महारेजिमेंटमध्ये मी द- पहिल्यांदा भरती झालो. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली माझे भ एनरोलमेंट आहे आणि चोवीस वर्षाची मी पूर्ण देश सेवा करून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये रिटायरमेंट घेतलं. तेव्हापासून मी घरी आल्यानंतर मग परत कु- कुठलाही जॉब न करता सामाजिक सेवा म्हणून मी समाजाची सेवा करत राहिलो आणि इथून पुढं पण मी करणारच आहे. पुढं.
अ, तर बापू, आम्हाला सांगा, तुमच्या भारतीय सैन्य दलाच्या सेवेमध्ये तुम्ही सेवा करत असताना तुम्हाला असा कोणता प्रसंग आला जेणेकरून तुम्ही आमच्या झुंजार कट्ट्यामध्ये ते मांडू शकता?
मी एकोणीसशे सत्याऐंशी साली ज्यावेळेला आम्हाला न- श्रीलंकेमध्ये शांतीसेनेसाठी बोलवलं गेलं, त्यावेळेला आमचं पूर्ण युनिट शांतीसेनेसाठी तिकडे गेलं आणि आम्ही जवळपास दीड वर्ष स सतरा अठरा महिने आम्ही त्या श्रीलंकेच्या लढाईमध्ये सामील झालो आणि बऱ्याचशापैकी खूप असं वाईट प्रसंग आले. चोवीस तास फायरिंग असायची आणि तेवढ्यातून अं, आम्ही अं, आपल्या आपणाला वाचवून किंवा एल टी टी संघ आम्ही संघर्ष करून अ, खूप काय त्या श्रीलंकेन अ, सैनिकासाठी मदत केली किंवा शिवलींसाठी मदत केली. आणि खूपच वाईट अ, म्हणजे असं प्रसंग होतं ते की अ, ऐकत्या क्षणी माणसाच्या अंगावर शहारे येत होते किंवा अशी परिस्थिती होती की ते न- कोणी म्हणजे शेअर करू शकत नाही, अशा प्रकारचं आमचं ते अ, संघर्ष झालं आणि त्यातून आम्ही बऱ्याच अ, लोकांना मदत करून किंवा त्यांचा सहकार्य करून त्यांना त्यातनं अ, प्रसन्न आम्ही सोडवले आणि तिथून मग आम्ही अठ्ठ्याऐंशी साली परत इंडियात वापस आलो.
भारतीय सैन्य दलामधील सिस्टीम आणि आता अग्निवीर मधील सिस्टीम या दोन्ही मधील तफावत म्हणजे अंतर काय साम्य आहे हे तुम्ही कशा पद्धतीने आम्हाला सांगचाल?
पूर्वी जे भरती होत होते त्या भरतीची सिस्टम जे होते ते खूप चांगली होती आणि आता जे अग्निवीरसाठी जे सिस्टम
आणि आत्ताची भार- अं, भारतीय अग्निवीर मधील सिस्टीम याच्यामध्ये काय साम्य आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला कशा पद्धतीने अं, अग्निवीर आणि भारतीय सैन्य दलातील भरतीबद्दल माहिती सांगू शकता?
पहिले जे भरतीचे सिस्टम होते ते खूप चांगली होते आणि जेणेकरून त्या म- न- झालेल्या द- सैनिकाला अ, देशाविषयी काय म्हणजे असे अ, चांगल्या प्रकारची भावना त्याच्या मनात राहू शकत होती. आता ज्या भरतीचं ज्या लोकांनी चोवीस चोवीस वर्ष केली सेवा किंवा अठ्ठावीस वर्ष सेवा केली किंवा वीस वर्ष सेवा केली, अशा लोकांना देशाविषयी आस्था होती किंवा त्याला ते त्याच्याविषयी काहीतरी अभिमान वाटत होता. पण आता चार वर्षाची जर भरती एक अग्निवीर म्हणून करत असतील आणि देशसेवेत ते त्यांना सामील करत असतील तर त्या जवानाला काही कळणारच नाही. चार वर्षात त्याचं एक वर्षाचं ट्रेनिंग असणार, आठ महिन्याची सुट्टी असणार, त्याच्यात एक वर्ष जाणार नाही, दोन वर्षात त्या माणसाला काय कळणार आहे, त्या जवानाला काय कळणार नाही. आणि त्यामुळं देशाची सुरक्षा व्यवस्थित मी तर म्हणतो राहणार नाही. माझ्या चोवीस वर्षाच्या अनुभवावरून मी सांगू शकतो त्या म्हणजे सिस्टमला की त्या मुलांना त्या देशाविषयी किंवा त्याच्याविषयी काही म्हणजे एवढा ही राहणार नाही आणि त्या मुलाचं भविष्य हे धोक्यात आहे. चार वर्ष तो नोकरी करणार, त्याच्यानंतर त्याला बिगर पेन्शन, बिगर काय फंड, बिगर काय याचं तो घरी पाठवणार, त्याला कुठलाही घरचा आणि घाटचा राहू शकत नाही माणूस तो. आणि त्याच्यामुळे त्याचं कुठलंही तिथं म्हणजे असं देशाची सेवा करावी म्हणून माझ्या मनानं तरी ते मनापूर्ण सेवा करू शकत नाही. का तर त्याला माहीत आहे माझी दोन वर्ष झाली का मग चार वर्षांनी घरी जाणार आहे आणि देशाची सिक्युरिटी महत्त्वाची राहू शकत नाही. समजा त्याच्यात हजारो माणसं आता भरती होणार, मुलं भरती होणार आणि तो चार वर्षानं घरी येणार, घरी आल्यानंतर तो देशाच्या सिक्युरिटीविषयी किंवा देशाच्या ह्याच्याविषयी काय म्हणजे त्याच्या मनात भावना राहणार नाही त्या, का तर त्याला त्या पद्धतीचं ट्रेनिंग मिळणार नाही. आणि त्यामुळं माझ्या मतानं तरी अग्निवीरची जी सिस्टम आहे ते थोडीशी चुकीची वाटते, देशाच्या सिक्युरिटीच्या विषयी किंवा देशाच्या भल्याविषयी चुकीची वाटते.
भारतीय सैन्य दलामध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर तुम्ही सेवानिवृत्त झाला आहात आणि यानंतर तुम्ही सामाजिक कार्य करत आहात, तर तुम्ही याबद्दल आम्हाला काय सांगू शकता?
आता कसं आहे, मी सेवानिवृत्त झाल्यानंतर एक तर जॉब कुठला करायचं माझं म्हणजे इच्छा नव्हती, आणि का नव्हती तर मला एक कुठंतरी समाजाचं सेवा करायची संधी मिळावी. मी सर्व्हिसमध्ये असताना मला कुठेही कुणाच्या शुभ कार्याला जाता आलं नाही आणि वाईट प्रसंगाला मी कुणाचं म्हणजे येता आलं नाही. म्हणून मी एक संकल्प केला की इथून पुढची जिंदगी किंवा इथून पुढचं आपलं आयुष्य समाजाच्या सेवेसाठी खर्च करायचं आणि मी त्या पद्धतीनंच आजपर्यंत करत आलो आहे. माझ्याकडनं जेवढं घडतं, माझ्याकडनं जेवढं होतं तेवढं मी करत आलो आहे आणि इथून पुढं मी तेच करत राहीन. एखादा गंजले सांडलेला किंवा एखादा अल्प आर्थिक दृष्टीचा माणूस असेल, अशा टायमा मुलांना किंवा अशा माणसांना मी माझ्या पद्धतीनं जेवढं मला होतं तेवढं मी करायचा प्रयत्न करतो आणि इथून पुढं पण करत राहणार आहे. हे माझं म्हणजे एक संकल्प आहे.
धन्यवाद बापू. झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचं तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद बापू. झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचं मनस्व आभार.